आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. आता समोर आलेल्या माहितीनुसार सोने चांदी खरेदी करणाऱ्यांसाठी आता मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्याचे कारण म्हणजे सोने व चांदीचे भाव आता मोठ्या फरकाने खाली कोसळलेले आहेत. सध्या असलेले सोन्याचे भाव हे मागील दोन महिन्यांपूर्वी असलेल्या दरांपर्यंत जाऊन पोहोचलेले आहे. मागील काही महिन्यांपासून सोने व चांदीचे दर अचानक खूप मोठ्या फरकाने वाढत आहे, तर कधी अचानक खूप मोठ्या फरकाने खाली सुद्धा जात आहे. त्यामुळे अजून सोन्याचा भाव कमी होतो की काय हे आता सोने खरेदी करणारे ग्राहक लक्ष ठेवूनच आहेत. आजही सोने व चांदीच्या किमती मोठ्या फरकाने खाली कोसळले आहेतच. आज सोन्याचा भाव बावीसशे ब्याण्णव रुपयांनी खाली सरकलेला आहे. एक तोळा चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आज बावीसशे ब्याण्णव रुपयांनी खाली सरकलेला आहे. तर चांदीचा भाव ही आज अठराशे शेहेचाळीस रुपयांनी खाली सरकलेला आहे. एक किलो चांदीचा भाव आज अठराशे शेहेचाळीस रुपयांनी खाली सरकलेला आहे. तर मागील काही दिवसांपासून सोने व चांदीच्या किमतींमध्ये घसरण मोठ्या प्रमाणात झालेली आपण पाहू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार तीनशे बावन्न रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत बेचाळीस हजार आठशे सोळा रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्रेपन्न हजार पाचशे अठरा रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सहा हजार आठशे एकसष्ट रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चोपन्न हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अडुसष्ट हजार सहाशे तेरा रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार तीनशे ऐंशी रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सदुसष्ट हजार चाळीस रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याऐंशी हजार सातशे नव्याण्णव रुपये. पुढे चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याहत्तर हजार एकशे चौऱ्याऐंशी रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्क्याण्णव हजार चारशे चौऱ्याऐंशी रुपये. पुढे चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत चौऱ्याण्णव हजार एकशे तीन रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. त्यानंतर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आता आपल्या स्क्रीनवर आपण पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.